मित्रांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या अंतर्गत राबवण्यात येणारी देशी गायींच्या परिपोषणासाठी प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान योजना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. तर या योजनेला अप्लाय करण्या अगोदर आपली गोशाळा महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही गोसेवा आयोगाकडे आपली गोशाळा कशी नोंदणीकृत करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ पाहून करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण W W dot schemes dot Mahagoseva Aayog dot O R G या वेबसाईटवर जाऊन योजनांचा तपशील या टॉप बारमध्ये या मेनूवर क्लिक करून या योजनेबद्दल माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, या योजनेला अप्लाय करण्यासाठी काही नियम व अटी आहेत ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, जसे की महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत असलेल्या गोशाळा, गोसदन, पांजरपोळ व पांजरपोळ व गोरक्षण संस्थाच या अनुदानासाठी पात्र राहतील. तसेच संस्थेस गोसंगोपनाचा कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर गोशाळेत किमान पन्नास गोवंश असणे आवश्यक आहे. त्यानंतर संस्थेतील गोवंशीय पशुधनास ईअर टॅगिंग भारत पशुधन प्रणालीवर करणे अनिवार्य राहील. ईअर टॅगिंग असलेले गोवंशीय पशुधनच अनुदानास पात्र राहतील. तसेच संस्थेचे राष्ट्रीयकृत म्हणजेच नॅशनल बँकेत खाते असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, योजनेला अर्ज करण्यासाठी टॉप बारमध्ये अर्ज करा या मेनूवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे टॅब आहे, ते टॅब वाईज इन्फॉर्मेशन फिल करायचे आहे. त्यानंतर संस्थाविषयक माहिती भरामध्ये एक क्वेश्चन आहे की महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे गोशाळा नोंदणीकृत आहे का, तर होय करायचे आहे. मित्रांनो, या योजनेला अप्लाय करण्यासाठी आपली गोशाळा महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला गोसेवा आयोगाकडून आलेला नोंदणी क्रमांक येथे टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला गोसेवा आयोगाकडून आलेला नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर काही माहिती जी आपण संस्था रजिस्टर करताना भरली होती ते ऑटोमॅटिक फिल होईल. काही असे काही राहिली असेल तर आपल्याला येथे मॅन्युअली फिल करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे आपल्याला आपल्या संस्थेचा व्हॅलिडिटी वैधता कालावधी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपल्या गोशाळेचे नाव टाकायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो, इथे ॲड्रेस, जिल्हा, तालुका हे ऑटोमॅटिक फिल झाले आहे. त्यानंतर संस्थेचे स्वरूप आपल्याला निवडायचे आहे, जसे की गोशाळा, गोसदन, पांजरपोळ. त्यानंतर आपल्याला संस्थेकडे उपलब्ध असलेल्या पशुधन संख्येची माहिती येथे भरायची आहे, जसे की एकूण पशुधन. त्यानंतर गोशाळेमध्ये जेवढ्या एकूण देशी गायी आहेत त्यांची संख्या इथे आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करून आपल्याला सेकंड टॅबमध्ये योजनाविषयक माहिती भरामध्ये आपल्याला आपली योजना निवडायची आहे, देशी गायींच्या परिपोषणासाठी प्रतिदिन अनुदान योजना. त्यानंतर मित्रांनो, इथे चार क्वेश्चन दिले आहेत. हे चारही क्वेश्चन या योजनेला अप्लाय करण्यासाठी अनिवार्य आहेत, जसे की संस्थेचे नजीकच्या मागील तीन वर्षाचे लेखा परीक्षण आहे का, तर हे असणे आवश्यक आहे, त्यामुळे आपल्याला आहे करायचे आहे. तसेच गोसंगोपनाचा कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव आहे का, तर हे पण रिक्वायर्ड आहे, त्यामुळे होय करायचे आहे. त्यानंतर संस्थेतील गो देशी गोवंशीय पशुधनाची संख्या भारत पशुधन प्रणालीवर इयर टॅगिंगसह नोंदणीकृत आहे का, तर होय करायचे आहे आणि असल्यास त्याचा इथे काउंट टाकायचा आहे. त्यानंतर गोशाळेत किमान पन्नास गोवंश आहेत का, तर असणे आवश्यक आहे, त्यामुळे होय करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर थर्ड टॅबमध्ये आपल्याला आपल्या बँकविषयक माहिती भरायची आहे, जसे की संस्थेचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते आहे का, तर होय करायचे आहे, कारण हे रिक्वायर्ड आहे. त्यानंतर मित्रांनो, संस्था रजिस्टर करताना आपण जी इन्फॉर्मेशन भरली आहे बँक डिटेल्स, ते इथे ऑटोमॅटिक फिलअप होईल. त्यानंतर आपल्याला संस्थेच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या धनादेशाची फोटो इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करून इथे काही डॉक्युमेंट आहेत, चौथ्या टॅबमध्ये अर्जासोबत जोडायच्या कागदपत्रांची यादी, ते सर्व डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर गोसेवा आयोगाकडून आपल्याला आलेला नोंदणी क्रमांक येथे आपल्याला त्याची फोटो अपलोड करायची आहे. त्यानंतर गोशाळेचे एक दोन फोटो जे असतील ते इथे आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, सबमिट बटनवर क्लिक करून आपल्याला आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला फॉर्म सबमिट झाला आहे. तर तुम्ही जे इन्फॉर्मेशन इथे भरली आहे ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर प्रिंट काढायचे असेल तर तुम्ही इथून त्याची प्रिंट पण काढू शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.